नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धातूचा गोळा आणि धातूच्या गोळ्यातील असणाऱ्या दोन जे काही घटक तुम्हाला दिलेले आहेत या घटकाचं प्रमाण तुम्हाला काढायचं आहे, ज्यावरून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. आता एक बेसिक क्वेश्चन्स आपल्याला जो आहे तो बघायचा आहे. यामध्ये पहिला क्वेश्चन आपण घेतला आहे तो म्हणजे इथे दिसतंय तुम्हाला एकशे साठ किलोग्रॅम धातूच्या गोळ्यात टीन आणि तांबे, दोन धातू आहे त्याच्यामध्ये, टीन आणि तांबे यांचं प्रमाण दिलेले तीन जसे दोन. एकशे वीस किलोग्रॅम धातूच्या गोळ्यात टीन आणि तांबे यांचं प्रमाण दिलेले सात जसे आठ. हे दोन्ही गोळे एकत्र करून एक नवीन गोळा तयार केल्यास त्यामध्ये टीन आणि तांबे यांचं प्रमाण किती असं तुम्हाला विचारलं आहे. आता आपल्याकडे जर वजनी प्रमाण दिलेलं असेल एकूण, तर अशा वेळेस एकूण वजन काढून घ्या, त्यातलं टीनचं वजन काढून घेऊ. टीनचं वजन कसं काढायचं ते लक्षात घ्या. टोटल गोळ्याचं वजन आहे एकशे साठ, टोटल गोळ्याचं प्रमाण आहे वजनी तीन आणि दोन पाच गुणिले तीन काढायचे म्हणून तीन न गुणा म्हणजे तीन न पाच न भाग द्या, पाच त्रिक पंधरा, एक उरला, पाच दोन्ही दहा गुणिले तीन म्हणजेच तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. याचा अर्थ असा झाला तो पहिला जो गोळा आहे त्या पहिल्या गोळ्यामध्ये तीन शहाण्णव किलोग्रॅम आहे. राहिलेलं तांबे आहे, तांब्याचं वजन आपण काढून घेऊ त्यातलं. मग तांब्याचं वजन किती आहे, तर तांब्याचं वजन आहे एकशे साठ वजा शहाण्णव म्हणजेच चौसष्ट के जी वजन हे तांब्याचं आहे. हा आपला एक नंबरचा गोळा झालेला आहे. सेम तसाच दोन नंबरचा गोळा आहे जो बी, तो गोळा आपण फोडून घेऊ. यामध्ये टोटल वजन आहे एकशे वीस किलो, त्यामध्ये टोटल वजन आहे पंधरा, आपल्याला काढायचं आहे तीन, मग तीन किती असेल गुणिले आठ, पंधरा आठ एकशे वीस, आठ गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट के जी. दुसऱ्या गोळ्यामध्ये चौसष्ट के जी तीन आहे, तर तांब किती असेल, तर तांब असेल एकशे वीस मायनस चौसष्ट म्हणजेच छप्पन्न के जी जे असेल ते असेल तुमचं तांब. ठीक आहे, दोन्ही वजन आपल्याकडे निघालं. आता लक्षात घ्या, तिसरा जो गोळा आपण तयार करायला सी नावाचा, त्यामध्ये टीन एकत्रित करा आणि तांबा एकत्रित करा. टीन जर एकत्रित केलं तर पहिल्या गोळ्यामधलं टीन किती आहे शहाण्णव के जी, दुसऱ्या गोळ्यामधलं किती आहे चौसष्ट के जी. बरं, पहिल्या गोळ्यातलं तांबं किती आहे चौसष्ट के जी आणि टीन किती आहे तर सॉरी तांबे किती आहे तर छप्पन के जी. दोघांची प्लस करा एकशे साठ के जी दोघांची प्लस करा एकशे वीस K G. K G K G cancel होईल, झिरो झिरो कॅन्सल होईल, सोळा जसे बारा, चारनं भाग दिला तर चार चौक सोळा आणि चार तीन बारा, म्हणजे तिसरा गोळा जो असेल त्या तिसऱ्या गोळ्यामधलं टीन आणि तांबे यांचं प्रमाण असेल चार जसे तीन. अशा पद्धतीनं आपल्याला वजन जर दिलेलं असेल तर त्या वजनावरून त्या वजनावरून टीन आणि तांबे यांचं वजनी जे काही प्रमाण आहे हे वजनी प्रमाण आपल्याला त्यावरून काढता येतं. व्हिडिओ आवडला असेल, छोटा आहे, आपण मुद्दामून छोटे छोटे व्हिडिओ बनवत आहोत जेणेकरून जे विद्यार्थ्याला आवडत असतील किंवा जे बेसिक कन्सेप्टनुसार व्हिडिओ असतील असे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. दररोज संध्याकाळी रात्री नऊ वाजता आपलं पूर्ण लेक्चर्स असतं, ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करा, ज्यामध्ये आपण दररोज प्रश्नपत्रिका संच जो आहे हा प्रश्नपत्रिका संच टॉपिक वाईज घेण्याचा प्रयत्न करत असतो, पोलीस भरतीच्या दृष्टीने असेल किंवा सरळ सेवेच्या दृष्टीने असेल विशेषतः. ठीक आहे, तर तोही पाहण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी आल्यास तुम्ही आम्हाला या क्रमांकावरती संपर्क करू शकतात आणि भारती करिअर अकॅडमी जालना किंवा भारती सर जालना असं जर तुम्ही सर्च केलं तर सर्व जे काही चॅनल्स आहेत तुम्हाला यूट्यूब असेल, टेलिग्राम असेल, या सगळ्या चॅनलवरती तुम्हाला आपलं चॅनल मिळेल, ते जॉईन करा आणि त्या माध्यमातून गणित आणि बुद्धिमत्तेच्या संदर्भामध्ये असणारे जास्तीत जास्त प्रश्न पी डी एफ त्या तुम्हाला तिथे डाउनलोड करता येतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.